मित्रांनो, भोळा बाप आणि चातुर पोरगी म्हणजे हुशार पोरगी म्हणजे बापाला चुना लावणारी पोरगी. तर त्याच विषयावर आज एक कविता आहे. तर कविता ऐकू. कविता कशी वाटते बघा, नक्की मला कमेंट करून सांगा. तर कवितेला मित्रांनो आपण चालू करू. तर कविता अशी आहे. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्नाआधी नातू धावती. पोरगी बापाला चुना लावती, लग्नाआधी नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्नाआधी नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. अरे ही कलियुगाची खाणं, अरे ही कलियुगाची खाणं, टिकणार नाही शान. कोण? बाप सांगतो मुलीला. अरे ही कलियुगाची खाणं, टिकणार नाही शान, करू नको शान पान. अगं ही कलियुगाची खाणं, टिकणार नाही शान, करू नको शान पान. पुन्हा विचारणार नाही कोण, पुन्हा विचारणार नाही कोण. पोरगी बापाला चुना लावती, लग्नाआधी नातू धावती. पोरगी बापाला चुना लावती, लग्नाआधी नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. बाप पाठवी पोरीला शाळा, बाप पाठवी पोरीला शाळा, सुटतो तिचा आळा. बाप पाठवी पोरीला शाळा, सुटतो तिचा आळा, वाढतो तिचा चाळा. बाप पाठवी पोरीला शाळा, सुटतो तिचा आळा, वाढतो तिचा चाळा, बाप घरी भोळा. मित्रांनो, हीच पोरगी बापाला चुना लावती, पोरगी बापाला चुना लावती, लग्नाआधी नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा. इथंच अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. हा फसवण्याचा जो धागा आहे तो टिकणार नाही. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्नाआधी नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. सध्याच्या काळामध्ये बापाला, मुलीच्या बापाला मुलगा शोधायची गरजही नाही. त्यामुळं अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्नाआधी नातू धावती, स्वतः शोधून, स्वतः शोधून नातू झाल्यानंतर स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. स्वतः पोरग शोधती आणि तिच्या आईबापाला दाखवते. त्यामुळं अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्नाआधी नातू धावती. अगं घे बापाची आण, अगं घे बापाची आण, वागणार नाही तू घाण. घे बापाची आण, वागणार नाही तू घाण, बुद्धी तुझी मान. खरं हे. अगं घे बापाची आण, वागणार नाही तू घाण, बुद्धी तुझी मान मान, ताकद देई तुला संविधान, ताकद देई तुला संविधान. पोरगी बापाला चुना लावती, लग्नाआधी नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. नको करायचं तर केलं, कोणी केलं? मुलीनं. नको करायचं तर केलं, माय बाप जिवंत मेलं. नको करायचं तर केलं, माय बाप जिवंत मेलं. कोण्या जन्माचं तू त्यांना फळ दिलं, कोण्या जन्माचं तू त्यांना फळ दिलं. पोरगी बापाला चुना लावती, लग्नाआधी नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माये बापा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती हो माय बापा. पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधी नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. तर मित्रांनो, ही कविता मला माहिती आहे मुलींना कविता आवडणार नाही. जरी मुलींना आवडली तर तुमच्या कमेंटची वाट बघतोय मी. नक्की कमेंट करा. त्या कवितेबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमचे निगेटिव्ह पॉईंट, तुमचे पॉझिटिव्ह पॉईंट ते मला नक्की कळवा.